नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तिची तपश्चर्या या कथेचा भाग अठ्ठावीस. विचारांच्या गोंधळात अडकलेली नंदिनी काय निर्णय घेईल आणि उमाच्या आयुष्यावर त्याचा काय परिणाम होईल, पाहूया पुढे. खरं तर काश्मीरला नरेंद्रच्या घरी असताना नंदिनीला अधूनमधून जयंतची खूप आठवण यायची. तो तिच्याशी किती मृदूपणे वागायचा. तिला त्याच्या मनातील प्रेमाची जाणीव व्हायची. काही वेळा तिला त्याचा विरहसुद्धा जाणवत होता. कसं असतं ना, दोन व्यक्ती जेव्हा एकमेकांच्या बरोबर असतात तेव्हा दुसरी व्यक्ती आपल्याबरोबर आहे हे आपण गृहीत धरतो. पण तेच जर काही कारणामुळे थोडे दिवस का होईना ती व्यक्ती दुसऱ्या ठिकाणी गेली असेल तर आपल्याला तिची आपल्या जीवनातील जागा काय आहे हे कळतं. उमाचे आयुष्य उद्ध्वस्त करून नंदिनी कधीच सुखी झाली नसती. म्हणूनच सारासार विचार करून तिने आता जयंतला होकार द्यायचा ठरवलं होतं. पण आता स्वतःहून जयंतला याबद्दल काही सांगणं म्हणजे तिला जरा वेगळंच वाटत होतं. तिने विचार केला की जयंत पुन्हा कधीतरी विषय काढेल. आता जवळजवळ त्याने आपल्याला विचारून सहा महिने झाले आहेत. तशी कधी संधी आली किंवा त्याने आपल्याला अजाणतेपणे सुचवायचा प्रयत्न केला तर आपण त्याला आपल्या मनातील भावना सांगू. नंदिनीला जास्त काळ वाट बघावी लागली नाही. पुन्हा एकदा असेच ते दोघेच घरात होते तेव्हा जयंत तिला म्हणाला, काय नंदिनी, आज पण लॉनवर बसून कॉफी प्यायची का? काय मूड आहे तुझा? नेकी और पूछ पूछ. हो हो, मला नक्कीच वाटते आज आपण कॉफी पिऊया. दोघे जण कॉफी पिता पिता जयंत तिला म्हणाला, नंदिनी, आयुष्यातील अशा सुंदर क्षणांना साक्षी ठेवून मला कायम तुझ्याबरोबर कॉफी प्यायला आवडेल. आता तरी तुझ्या मनात काय आहे ते सांगशील का? जयंत, मी खूप विचार केला आणि मला सुद्धा असंच वाटतंय की मी सुद्धा तुझ्याबरोबर अशीच लॉनवर बसून कायम कॉफी प्यायला तयार आहे. काय म्हणतेस? अत्यानंदाने जयंत उठून उभा राहिला आणि त्याने जय नंदिनीचे हात हातात घेतले. त्याने नंदिनीला सुद्धा उभे राहायला मदत केली आणि अलगद मिठीत घेतलं. त्या क्षणी नंदिनीला वाटलं आपण अगदी योग्य निर्णय घेतला आहे. जयंतला कधी एकदा चित्राताई आणि आईला हा निर्णय सांगतो असं झालं. तो त्यांची आतुरतेनं वाट पाहू लागला. इतक्यात त्याने पाहिलं की दोघी गाडीतून उतरत आहे. जयंत नंदिनीचा हात हातात घेऊनच त्या दोघींना सामोरा गेला. आई आणि चित्राताई अगदी लगबगीने त्यांच्याजवळ चालत आल्या आणि दोघांनाही मिठीत घेतलं. जयंतची आई खूप हळवी झाली आणि म्हणाली, जयंत आणि नंदिनी, मी या दिवसाची कधीपासून आतुरतेने वाट पाहत होते. देवळात गेल्यावर मी देवाला कायम हेच सांगायचे की माझ्या जयंत आणि नंदिनीला एकत्र येऊ दे, त्यांचा सुखी संसार मला माझ्या डोळ्यांनी पाहू दे. चित्राताई पण म्हणाली, खरं तर नंदिनी बरी झाली आहे तेव्हापासूनच मी या क्षणाची वाट पाहत होते. माझ्या आयुष्याचे तर मात्र झाले आहे, पण माझा भाऊ आनंदित समाधानी असेल तर मला नक्कीच आवडेल. नंदिनीसारखी बायको त्याला कुठेही शोधून पण सापडणार नाही.
चला, मी मावशींना सांगते आज काहीतरी गोडाधोडाचे जेवण करायला. नंदिनी आणि जयंत, तुम्हाला दोघांनाही पुरणपोळी खूप आवडते. ती मात्र मी माझ्या स्वतःच्या हातानेच बनवणार. तो दिवस सर्वांसाठी खूपच आनंदात गेला. सारेच अगदी आनंद लहरींवर तरंगत होते असे म्हणा ना. दुसऱ्या दिवशी लगेचच चित्राताई आणि नंदिनी गप्पा मारत असताना मानस आणि उमाने त्यांच्या घरात प्रवेश केला. त्या दोघांना एकत्र बघून नंदिनीला काही काळ असूया वाटली. आज उमा सगळीकडे मानसबरोबर जोडीने फिरते आहे. सर्व सुरळीत झालं असतं तर तिच्या जागी मानसच्या शेजारी मी असते. अर्थात हा सगळा नियतीचा क्रूर खेळ आहे, यात उमाचा बिचारीचा काहीच दोष नाही. चित्राताई सांगत होती की उमा खूपच निरागस आहे. तिनेच चित्राताईला अनेकदा फोन करून मानस आणि नंदिनीला एकत्र आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. आपल्या नवऱ्याच्या आधीच्या प्रेमासाठी इतका त्याग करणारी कोणी असेल का? मानसची पण तीच अवस्था होती. दोघेही अश्रू भरल्या नजरेने एकमेकांकडे पाहत होते. उमाला जरी कितीही वाटत होतं की दोघांनी एकत्र यावं, पण ती या वेळ आल्यावर मात्र उमा आतून उन्मळून गेली. आज तिच्या आयुष्याचा फैसला होणार होता. इकडे चित्राताईच्या मनात सुद्धा येत होतं की आता मानस आला आहे, नंदिनीचे विचार बदलणार तर नाहीत ना? कितीही झालं तरी नंदिनी आणि मानसने एकमेकांवर जीवापाड प्रेम केलं होतं. जयंत तर तिच्या आयुष्यात नंतर आला. नंदिनीचा विचार बदलला तर ती आणि मानस कदाचित सुखी होतील, पण जयंत आणि उमा दोघांचेही आयुष्य उद्ध्वस्त होईल. इतक्यात जयंतची आई देवळातून आली. तिने मानस आणि उमाला बघितलं, परंतु मानसविषयी तिला काहीच माहिती नव्हतं. नंतर तिला कळलं की हे नंदिनीचे मित्र आहेत. तेव्हा तिला आनंद झाला की नंदिनीची कोणीतरी मित्रमैत्रिणी तिला येऊन भेटले. आता असंच कानोकानी नंदिनी जिवंत असल्याचं कळल्यावर तिच्याशी तिच्या मैत्रिणी संपर्क साधतील तर नंदिनीला नक्कीच मनातून खूप आनंद होईल. ती पण त्यांच्याबरोबर गप्पा मारायला बसली. मानसलाही कळत नव्हतं की नंदिनीचा निर्णय काय आहे, पण नंदिनीने काही निर्णय घेतला तरी आपण आता उमाला सोडू शकत नाही ही जाणीव त्याला प्रकर्षाने झाली होती. नाही म्हटलं तरी उमाने त्याच्या मनात आता घर केलं होतं. तिच्या वागण्याने तिने मानसचे मन जिंकले होते. घरातल्याही सर्वांची मनं जिंकून घेतली होती. इतक्यात जयंत सुद्धा घरात आला. त्याने ह्या दोघांना पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हा बहुधा मानस असावा. मानसला बघितल्यावर त्याच्या काळजात चर्र झालं. नंदिनीने आपल्याला होकार दिला आहे, ती तिचा निर्णय बदलणार तर नाही? जुना प्रेम अगदी हाताच्या अंतरावर असताना ती आपला स्वीकार करेल का? उमाने जेव्हा जयंतला पाहिले आणि तिला कळलं की हेच डॉक्टर जयंत, तेव्हा तिच्या मनात आलं तर हे हे तर किती देखणे आहेत. नंदिनीने यांच्याशी लग्न करावं ना. आता आपलं लग्न झालंय हे नंदिनीने स्वीकारून ह्या जयंतशी लग्नाला तयार व्हावं.
अरे पण हे आपण म्हणतोय, पण त्या जयंतचे लग्न झालं आहे किंवा त्याचे इतर कोणावर प्रेम आहे हे आपल्याला काहीच माहीत नाही. पण उमाला राहून राहून वाटत होतं की आता आपण मानसशिवाय जगू शकणार नाही. मानस जेव्हा तो तिला बघायला आला होता तेव्हाच तिला तो खूप आवडला होता आणि त्यानंतर ती त्याच्यावर मनापासून प्रेम करू लागली होती. आता सर्वस्वी निर्णय नंदिनीच्या हातात होता. तिच्या एका निर्णयावर चार जणांच्या आयुष्याचे भवितव्य ठरणार होतं. जयंतची आई सोडली तर इथे बसलेल्या सर्वांच्याच मनावर एक अनामिक ताण होता. नक्की काय होईल? आता नंदिनीच्या घरातले सर्वजण उमा आणि मानसला भेटले होते आणि बराच वेळ झाला होता. संध्याकाळ सरून गेली होती म्हणून मानस आणि उमा निघण्याची तयारी करत होते. मानस तसे सर्वांना म्हणाला की आता आम्ही निघतो. मानसचे एक मन सांगत होतं की निघताना तरी नंदिनी त्यांच्या प्रेमाबद्दल काही बोलेल. तरी पण का कोण जाणे त्याला नंदिनीने आता आपल्याबरोबर यावं असं वाटत नव्हतं. जयंतची आई चित आई चित्राताई आणि मुख्य म्हणजे जयंत हे सर्व नंदिनी आता का सांगते ह्याकडे कान लावून बसले होते. उमाच्या मनात तर विचारांचं काहूर माजलं होतं. उमा आणि मानस दोघेही उठून उभे राहिले. दोघांनी आईला आणि चित्राताईंना नमस्कार केला. ते निघणार हे पाहून नंदिनी उभी राहिली आणि म्हणाली, अरे तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायचीच राहिली. आता काही दिवसातच मी आणि जयंत आम्ही लग्न करणार आहोत. तुम्ही दोघांनी लग्नाला नक्की या. हे शब्द ऐकल्यावर नाही म्हटलं तरी मानसला कोणीतरी आपल्या कानात शिशाचा रस ओततंय असं वाटलं. चित्राताई आणि जयंतला मात्र खूप हायसं वाटलं. त्यांच्या डोक्यावरील खूप मोठा ताण दूर झाला होता. सर्वात जास्त आनंद तर उमाला झाला होता. तिच्या मनातील मोरपिसे तिला मऊ रेशमी स्पर्श करत होते. उमाला वाटत होते की हे शब्द ऐकण्यासाठीच आपले कान आतुर झाले होते. ती मानस आणि नंदिनी एकत्र येण्याचा प्रयत्न जरी करीत असली तरी तिला मनातून नंदिनी आणि मानसने एकत्र येऊ नये असंच वाटत होतं. तिच्या प्रबळ इच्छा इच्छाशक्तीचा विजय झाला होता. असं असलं तरी मानस पुढे त्याच्या आयुष्यात तिला काय स्थान देईल हे अजून गूढच होतं. काही हरकत नाही, मानसबरोबर आपण आता राहतोय तसेही राहायला तयार आहोत. मानसचा सहवास आपल्यासाठी परमप्रिय आहे. आत्तासुद्धा तो आपल्याशी प्रेमानेच वागतो. त्याने आपल्याला कधीही तुच्छ लेखले नाही किंवा आपला दुस्वास केला नाही. नेहमी आपला आदरच केला आहे. योग्य तो मान दिला आहे. मानसच्या घरातील सर्वच खास करून आई आपल्याला जीवापाड जपतात. आपले किती लाड करतात. आपल्याला काय हवं नको त्यांना बरोबर कळतं. कोणतीच सासू नव्या सुनेसाठी स्वतःहून कपडे खरेदी करेल, साड्या खरेदी करेल. त्या बाबतीत आपण खूपच भाग्यवान आहोत. मानसने बरोबर हसत नंदिनीला म्हटलं, नंदिनी खूप खूप अभिनंदन. जयंतसारखं काळजी घेणारा नवरा तुला मिळतोय हे तुझं भाग्यच म्हणायचं.
उमा पण म्हणाली, नंदिनीताई अभिनंदन आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. उमा आणि मानस त्यांच्या घरातून बाहेर पडले. बाहेर पडल्यावर उमाने मानसच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिला वाटत होतं मनातून मानसला नक्कीच खूप वाईट वाटलं असेल, म्हणून ती त्याला म्हणाली, आता आपण महाबळेश्वर कॅन्सल करून सरळ घरीच जाऊया का? उमा, तुला असं वाटतंय ना की नंदिनीने जयंतशी लग्न करण्याचा निर्णय घेतल्यामुळे मला वाईट वाटतंय? अगदी असंच काही नाही, मला थोडंफार वाईट वाटलं, परंतु आता तिने योग्य निर्णय घेतला आहे. आपण ठरवलं आहे तसं आपण महाबळेश्वरला जाऊया. तुला महाबळेश्वरला फिरायचं आहे, स्ट्रॉबेरी खायची आहे, माझ्या लक्षात आहे. मानसच्या या शब्दांनी उमा सुखावली. उमाच्या मनात आलं, कदाचित आपल्या सहवासाने मानसच्या मनात आपल्याबद्दल काही भावना निर्माण झाल्या असतील का? आज जर आपल्याला सांगणारा मी तुला माझ्या आयुष्यात कधीच पत्नीचा दर्जा देऊ शकणारा शकणार नाही हा तेव्हाचा मानस असता तर आज कदाचित तो सरळ घरी जाऊया असंच म्हणाला असता. नंदिनीच्या घरी फक्त चहा आणि बिस्किटच खाल्ले असल्यामुळे मानसला भूक लागली होती. तो उमाला म्हणाला, उमा मला प्रचंड भूक लागली आहे. आपण एखादे छानसं रेस्टॉरंट बघू, आधी काहीतरी खाऊन घेऊया आणि मग पुढे जाऊया. तुला पण भूक लागली असेलच ना? उमा निरागसपणे म्हणाली, इतका वेळ मी तहान भूक सगळंच विसरले होते, पण आता मला तहान पण लागली आहे आणि भूक पण लागली आहे. उमा, तुला टेन्शन आलं होतं का की नंदिनी आता काय निर्णय घेईल? तसं मला सुद्धा टेन्शन आलं होतं. माझे एक मन सांगत होतं की नंदिनीने आपल्याबरोबर यावं, पण माझ्या मनात तुझा विचार आला आणि वाटत होतं की जे आहे ते तसंच चालू राहावं. एक लक्षात ठेव, आपलं नात नातं कुठलंही असलं तरी मी तुला कधीच अंतर देणार नाही. उमा मनात म्हणाली, हा किती कुचकट आहे. सरळ सरळ त्याने म्हणायला हवं होतं ना की तू माझीच आहेस, मी तुला कधीही अंतर देणार नाही. आपलं नातं कुठलंही असो असं कशाला म्हणायला हवं त्याला. उमाला क्षणभर मानसचा राग आला. नंतर तिने विचार केला की रागून काय उपयोग, आता पुढे काय होईल ते बघत राहण्यावाचून आपल्याला काही पर्याय नाही, कारण मानसने आपल्याला लग्नाआधी स्पष्ट कल्पना दिली होती. आपण त्याला कोणताही दोष देऊ शकत नाही. एक छानसं रेस्टॉरंट बघून मानसने गाडी थांबवली. तो उतरून उमाच्या बाजूचा मागचा टायर बघायला येत होता. इतक्यात उमा उतरताना धडपडली. मानसने लगेच तिला हात दिला. तिच्या मनात आलं, मानसचा हात असाच कायम माझ्या हातात राहू दे देवा, कायम मला आधार देण्यासाठी तरी मानसने माझा हात धरावा. इतक्यात मानस तिला म्हणाला, अगं उमा हळू, मी सावरलं नसतं तर पडली असतीस ना. कुणीतरी सावरायला असल्यावर धडपडण्यात पण एक आगळीच मजा असते नाही का?
वा, छान काव्यात्मक बोलण्यात तुझा हात कोणीच धरू शकत नाही. मी तुला सावरेन म्हणून मुद्दाम धडपडू नकोस बर का, मानस गमतीने म्हणाला. कसं असतं ना, पडणाऱ्या व्यक्तीला कोण ना कोणतरी आधार देतोच किंवा पडल्यावर तरी उठवतोच. उमाचे हे वाक्य ऐकल्यावर मानसच्या मनात आलं, बाप रे, हिला काय सुचवायचं आहे? तू सावरलं नाहीस तर मला सावरायला इतर कोणाचा हात येईल असे हिला म्हणायचे आहे का? उमाच्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरं कोणी यायला नको. अरे पण आपण हिच्यावर एवढा अधिकार कसं काय गाजवू शकतो? अधिकार आपण त्याच्यावरच गाजवू शकतो ज्याला आपण त्याचे योग्य स्थान देतो. उमाजवळ आपण कितीतरी वेळा नंदिनीबद्दल बोललो, कितीतरी वेळा तिच्याबद्दलचे उत्कट प्रेम आपण उमाजवळ व्यक्त केलं. इतकं असूनही उमाने आपला कधी तिरस्कार केला नाही किंवा तिला नंदिनीबद्दल पण मत्सर वाटला नाही. उलट यावेळी तर आपल्यापेक्षा तीच जास्त प्रयत्न करत होती की मी आणि नंदिनीने भेटावं. उमाच्या मनात आपल्याबद्दल नक्की काय भावना असतील एकदा तिच्या मनात डोकावून बघायलाच हवं. मानस आणि उमा यांची महाबळेश्वर ट्रिप त्यांच्यातील अंतर कमी करू शकेल का? पाहूया पुढील भागात. क्रमशः. लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.